नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मूळचा मी सातारचा आहे आणि साताऱ्यात शिक्षण झालं. त्याच काळात अनेक उपक्रमामध्ये मी भाग घेतला. त्या उपक्रमाने मला मोठं केलं. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये वरिष्ठ पदापर्यंत मी काम करू शकलो. पूर्ण पुणे जिल्ह्याचा प्रमुख झालो, झोनल मॅनेजर झालो. कोल्हापूर सांगली दोन जिल्ह्याचा प्रमुख झालो. सोलापूर जिल्ह्याचा प्रमुख झालो. बँकेच्या पूर्ण मार्केटिंगचा प्रमुख झालो. वसुली विभागाचा प्रमुख झालो. प्राचार्य झालो, बँकेच्या सहा कॉलेजचा प्रमुख. हे सगळं कशानं होतं याचं मी पाहिलं तर मी महाविद्यालयात शिकत असताना अनेक प्रकल्पामध्ये स्वतःला झोकून दिलं होतं. असे काही प्रसंग सांगावे म्हणून आनंदाचे ए टी एम म्हणून ही मालिका सुरू केली. त्यातले काही विनोदी आहेत, काही प्रेरणादायी आहेत. त्यातला एक प्रसंग आठवतो मला की भारताला स्वातंत्र्य मिळालं तरी भारताचाच भाग असलेला गोवा काही मुक्त झालेला नव्हता. पोर्तुगीजांना वाटलं आता भारतात स्वातंत्र्य आलं म्हणून ते सगळं स्वतःचं सामान बांधून तयार होते, पण कोण घ्यायलाच आलं नाही त्यांच्याकडे. आणि गोवा हा पोर्तुगीजांच्या ताब्यातच राहिला. हे शल्य काही तरुणांच्या मनामध्ये बिंबलेलं होतं. ते म्हणाले, गोवा मुक्त केला पाहिजे, गोवा मुक्तीसाठी लढा दिला पाहिजे. त्याच्यासाठी आंदोलनं निर्माण केली गेली. या आंदोलनात अग्रेसर असलेले, भाग घेतलेले एक व्यक्तिमत्व म्हणजे गोवावीर मोहन रानडे. हे मूळचे सांगलीचे. आणि तो म्हणला की अरे यांना हलवलंच पाहिजे, मग कसं करायचं, इकडून काही लढा करून उपयोग नाही, मग गोव्यातच जाऊन केलं पाहिजे. मग गोव्यात कसं जायचं आणि तिथं हा लढा उभा कसा करायचा, म्हणून गोव्यात ते जाऊ शकले. पण तिथं गेल्यावर अहो मी एक शिक्षक आहे असं करून त्यांनी एक शिक्षकाची नोकरी तिथं मिळवली. पदवीधर झालेलेच होते आणि शिक्षकाची नोकरी मिळवली. खेड्यामधल्या मुलांना शिकवायचं, त्यांच्यात रममाण व्हायचं आणि त्यातून समविचारी युवक काही मिळतात का बघून एक गट निर्माण केला त्यांनी.
त्यांच्यात बलसंवर्धन निर्माण केलं. सशक्त लढा द्यायचा आहे म्हणून ताकदवान मुलं कशी पाहिजेत ते त्यांनी निर्माण केलं. गावठी पिस्तुलं मिळवली, ही चालवायची कशी याचं शिक्षण दिलं. हे सगळं गोव्यात राहून त्यांनी अदृश्यपणे तिथं बाहेरच्यांना कळणार नाही असं सगळं ते करत होते. या पोर्तुगीजांना मी इथनं घालवणारच ही ज्योत त्यांच्या मनामध्ये तेवत होती. आणि समविचारी लोकांना हे केलेलं, खानावळीत जेवायचं, तिथल्या बाई त्यांना प्रेमानं वाढवत घालायच्या, म्हणायच्या काय रे बाबा चाललंय ना तुझं, चाल दे चाल दे. आणि एक दिवस त्यांनी अशी तयारी केली की पोर्तुगीजांचा का आपण पोर्तुगालवर जाऊन हल्ला करू शकत नाही, पण पोर्तुगीज इथं जे आहेत त्यांच्या पोलीस चौकीवरच हल्ला करायचा म्हणून संपूर्ण अशी तयारी केलेली होती. कोणी कुठं धाडायचं, काय करायचं, प्रत्यक्ष पोलीस चौकीत जायचं, त्यावेळेला काय करायचं, गोळीबार कसा करायचा, त्यानंतर कुठं जायचं, सगळी योजना झालेली होती. आणि गोवावीर मोहन रानडे यांनी ठरलेल्या वेळी त्या तिथं जाऊन तो हल्ला केला. हल्ला केला, पण बाजूला अजून काही पोलीस दडलेले होते हे त्यांच्या लक्षात आलं नाही. आणि पोलीस चौकीचा ताबा घ्यायच्या आतच इतर पोलिसांनी त्यांच्यावर गोळीबार केला. त्यांच्या दंडातनं एक गोळी गेली. रक्तस्राव फार मोठ्या प्रमाणावर व्हायला लागला होता. त्यातनं ते गोळीबार करतच होते तो आणि यातनं ते गोळीबार करता करता बाजूला जाताना ते कोसळले गेले. कोसळले आणि बेशुद्धच पडले. बेशुद्ध पडल्यावर त्यांना अटक झाली. अटक झाल्यावर त्यांच्याविरुद्ध हा खटला सुरू झाला. गोव्यातलं तुरुंग झाला. आजूबाजूचे जिथं जिथं खटले चालू होणार आहेत तिथं त्यांना अटकेत ठेवलं गेलं. आणि शेवटी शिक्षा किती व्हावी, स्वातंत्र्यवीर सावरकरांनंतर एवढी शिक्षा कोणाला झाली नाही. एवढी सव्वीस वर्षाची शिक्षा त्यांना जन्मठेपेची ठोठावली गेली. इथल्या तुरुंगातला संबंध एकाकीपणा, ते छळ हे सहन करत पोर्तुगालला त्यांना नेलं, लिस्बनच्या तुरुंगात नेलं. आणि तो तुरुंग कसा होता की धड जास्त चालताही येणार नाही, कुठून काही बाहेरचं दिसणार नाही. सहा वर्ष एकाकीपणात कोणालाही भेटता येणार नाही असा तुरुंगवास त्यांना सहन करावा लागला.
त्यावेळेला पोर्तुगालचे आणि भारताचे संबंधच नव्हते राजकीय, त्यामुळे त्यांना सोडा म्हणायला सुद्धा जायला आपल्या भारत सरकारला काही सांगायला येत नव्हतं. म्हणून अन्य ज्या देशांशी पोर्तुगालचे संबंध आहेत त्यांना भारत देश सांगून तिथं निरोप पाठवत होता, यांची सुटका व्हायला पाहिजे. पण त्याचा वेग काही तेवढा नव्हता. याची जाणीव भारतामध्ये ज्येष्ठ संगीतकार आणि ज्यांनी गोवा मुक्तीमध्ये भाग घेतला होता अशा सुधीर फडक्यांना झाली. सुधीर फडक्यांनी शिवशाहीर बाबासाहेब पुरंदर यांना बरोबर घेतलं आणि ते म्हणाले आपण आंदोलन करूया, भारत सरकारकडे सारखी मागणी करायची की गोवावीर मोहन रानडे यांची सुटका झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. किती वर्ष ते अटकेत आहेत. आणि पुण्यामध्ये त्यांनी याच्यासाठी बैठक बोलवली. साताऱ्यातनं मी त्यावेळेला त्याच्या त्या मी बैठकीला आलो आणि ते म्हणाले मोहन रानडे अटकेत आहेत, हे लोकांना माहीत नाही, त्यांच्यापर्यंत पोचवा, सगळीकडे हे करा आणि ती निवेदनं मग आपण जास्तीत जास्त कलेक्टरच्याकडं देऊया, मंत्र्यांच्याकडं देऊया आणि तिथून भारत सरकारमध्ये असं वातावरण करूया की अरे भारतीय जनताच आता यांच्या मागं आहे, तर आपल्याला लवकरात लवकर हे केलं पाहिजे. आम्ही काय त्यावेळेला सुसाट सुटलो. सातारला आल्याबरोबर मी आणखीन माझे दहा मित्र घेतले, म्हटलं मोहन रानडे अटकेत आहेत, त्यांच्या अतोनात हाल होत आहेत तिथे, तर आपण त्यांच्या सुटकेसाठी हे केलं पाहिजे. मग काय, सायकल घ्यायची आणि पहाटेच प्रवासाला निघायचं, ते जवळच्या जकातवाडीत जायचं. तिथं गेल्यावर तिथल्या ग्रामपंचायतीच्या लोकांना भेटायचं, म्हणायचं मोहन रानडे अटकेत आहेत, त्यांच्या सुटकेसाठी आम्ही आलो. ते म्हणे आपण काय करायचं? म्हणलं पहिलं तुमच्या इथं फळ्यावर लिहूया की आता त्यांच्या सुटकेसाठी प्रचार म्हणून इथं सभा आहे, सगळ्यांनी जमावं. आणि मग आम्ही आजूबाजूला फिरून लोक गोळा करायचे. पंचवीस तीस लोक गोळा झाले की आम्ही बोलायचं, अरे मोहन रानडे गो आपले गोवावीर ज्यांनी इतकं हे केलं, लढा केला, पोलीस चौकीवर हल्ला केला, त्याच्यात ते अटकेत गेले, ते अजून पोर्तुगालमध्ये अट तुरुंगवास भोगतायत, आपण काय झोपलोय का, चला जागे व्हा, असं करत जायचं. आज जकातवाडी झाली, उद्या डबेवाडी झाली, ढेबेवाडी झाली. अपशिंग हे गाव तर एवढं प्रेरणादायी आहे की भारतातल्या युद्धामध्ये संरक्षण खात्यात, आर्मीमध्ये तिथं प्रत्येक घरटी एक माणूस आहे. तिथं तर आम्हाला चांगलंच याच्यात प्रोत्साहन मिळालं आणि तिथल्या ग्रामपंचायतींना आम्ही गोळा करून तिथं सभा घेतली.
असं काही मनात आलं नाही की पोर्तुगाल ज्यांच्याशी भारताचेही संबंध नाहीत त्यांच्यावर या आम्ही अपशिंग्यात भाषण करून काय परिणाम होणार आहे. आपल्याला सुधीर फडके आणि बाबासाहेब पुरंदर यांनी सांगितलं ना, आपण भाषणं द्यायची, जागृती करायची, काही निवेदनावर सह्या घ्यायच्या आणि भेटून सगळ्यांना सांगत राहायचं. काय योगायोग कोणास ठाऊक, आम्ही हे सगळं सुरू केलं आणि तीन महिन्यामध्ये बातमी आली की गोवावीर मोहन रानडे यांची सुटका होती आहे. काय आनंद झाला की अरे आपण हे करतोय, याला केवढा प्रतिसाद मिळाला सगळीकडनं, छान छान छान. आणि मोहन रानडे यांची सुटका, त्याच्यासाठी अनेक मधले जे प्रकार होते ते भारत सरकार आणि ते पाहत होते की त्यांनी निघायचं केव्हा, कसं निघायचं, त्यांना हे सांगायचं कोणी, त्यातून ते येणार कसे, कुठल्या देशात पहिल्यांदा जाणार, तिथून ते मुंबईत कसे येणार. आणि ते मुंबईत खरंच आले. आल्यावर आम्ही त्यांना एका गृहस्थांच्या मार्फत निरोप पाठवला की आमची कळकळीची विनंती आहे, तुम्ही मुंबईतनं नक्की गोव्याला जाणार आहे, त्यामुळं गोव्याला जाताना वाटेत सातारा लागणार आहे, आपण सातारला तुम्ही सांगाल त्या वेळेला आम्ही तुमच्या सत्काराची सभा घेऊ इच्छितोय, पण नाही म्हणू नका, आम्ही असं असं कार्य तुमच्यासाठी केलेलं आहे, फिरलेलं आहे, तुम्हाला बघण्याची सगळ्यांची इच्छा आहे, सगळ्यांची इच्छा आहे. आणि पुन्हा साताऱ्यातलं गांधी मैदान ठरवलं. दहा हजार लोक, सकाळी साडे अकराची वेळ दिली होती, पावणे बारा बारा वाजत होते, अतिशय कडक ऊन होतं, पण लोकांच्या देशप्रेम काय असतं हे त्या दिवशी पाहिलं. उन्हात सुद्धा लोक, सबंध दहा हजार लोक गांधी मैदानावर जमलेले होते, मैदान पूर्ण भरलेलं होतं. आणि खरंच गोवावीर मोहन रानडे आले. आल्यावर सगळ्यांनी जय जयकार केला, मोहन रानडे यांचा विजय असो, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. आमचे प्राचार्य महाविद्यालयाचे ते उनुणे यांनी भाषण केलं. पण त्या दिवशी दासी देसाई हे न्यू इंग्लिश स्कूलचे प्राचार्य यांचं भाषण इतकं प्रभावी झालं की ते म्हणाले की देश जर पुढं न्यायचा असेल तर देशप्रेमासारखी गोष्ट नाही. हे देशप्रेम सगळीकडे बिनवायचं असेल तर अशी जिवंत उदाहरणं आपल्या पुढं आज आलेली आहेत, ही सगळीकडे सांगत राहा, त्याचा अनुभव घ्या आणि देशप्रेम आहे हे जागृत ठेवा. दासी देसाईंच्या प्रत्येक वाक्याला टाळ्यांचा कडकडाट होत होता. त्या दहा हजार सभेपुढं मला प्रास्ताविक मी केलं, तो उभा राहिलो होतो आणि बोलत होतो. हे हा झालं. तिथून मोहन रानडे मग गोव्यात गेले. गोव्यात गेले तरी आमचं सारखं लक्ष असायचं की हे काय करतायत. त्यांनी तिथे एक शिक्षण संस्था काढली होती, समाजसेवा काढली, एक संस्था काढली होती. पुढे कालांतराने ते पुण्यात आले. पुण्यात आल्यावर मी त्यांचं घर शोधून काढलं. अतिशय वारजे भागामध्ये जिथं कोणी साधं जाणार नाही तिथं ते राहत होते. का तर तिथं स्वस्तात घर मिळतं म्हणून त्यांनी ते घर घेतलं. पण बघा, त्यांचा पत्ता मला सापडेना. एवढी मोठी व्यक्तिमत्व आज पुण्यात राहते, त्यांचा पत्ता मिळत नाही आहे. तर शेवटी किराणा मालाचा दुकानदार म्हणाला, ते मोहन रानडे अमुक ठिकाणी राहतात. तिथं गेलो आम्ही आणि त्यांना विनंती केली की तुमच्या सुटकेला आता पन्नास वर्ष झालेली आहेत, तर आपण तुमचा इथे सत्कार करूया, तुम्ही नाही म्हणू नका. ते म्हणाले ठीक आहे. आणि त्यांनी त्यांचं आत्मवृत्त लिहिलेलं होतं, त्या आत्मवृत्ताचं नाव सतीचे वाण. ते म्हणले माझ्याकडे हिंदी प्रती आहेत, मी त्या दिवशी देईन, पण आता मराठी एकच प्रत राहिलेली आहे. पुढं माझं त्यांच्याकडं वरचेवर जाणं रा झाल्यामुळं ते मला म्हणाले शेवटी ही राहिलेली एक प्रत तुम्ही म्हणताय म्हणून तुम्हाला मी देतो. आणि त्यांनी मला ती सर्व हक्क लिहून ती प्रत माझ्या हातात दिली. आणि त्याच्यावरनं मग मी प्रदीप रावतांना भेटलो, रवींद्र घाटपांड्यांच्या मदतीनं, आणि त्यांच्यावरनं पुन्हा त्या पुस्तकाच्या प्रती काढल्या. फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये पुन्हा त्यांचा आम्ही सत्कार केला. पन्नास वर्षे ही सुटकेल झालेली आहेत. ते म्हणाले माझं चरित्र काही फार महत्त्वाचं आहे असं मला वाटत नाही. माझ्या मनात देशप्रेम आलं आणि तो व्यक्तीचा जो लढा होता तो खरा धडा आहे, आणि तो धडा गोवा सरकारने विद्यार्थ्यांच्या पाठ्यक्रमामध्ये ठेवलेला होता. पण आता आपण विसरत चाललो आहे. आज भारतामध्ये हा गोवा आलेला आहे, आपण सगळे एकत्र आहोत. गोवा मुक्ती झाली तरी यांची सुटका झालेली नव्हती, हे विशेष आहे. ती करून करण्यामध्ये एक हातभार लागला. देशप्रेम असतं हे अशा प्रसंगातनं, चरित्रातनं आपल्याला ऐकायचं असतं. आणि देश समृद्ध होतो तो धरणांमुळे होतो, तो कारखान्यामुळे होतो, तो शेतीमुळे होतो. त्याचबरोबर प्रत्येकाच्या मनात, हृदयामध्ये देशप्रेम असेल तरच तो देश जास्त पुढं जातो. हे करण्यासाठी म्हणून मी हे कथन केलं. आपल्याला ते नक्कीच भावलेलं असेल. काही दिवसांनी कोण मोहन रानडे असं विचारतील, तर तसं होता कामा नये. अरे इतके वर्ष शिक्षा भोगलेली, तेरा वर्ष कारावास भोगलेली व्यक्ती, त्यांच्याबद्दलच आपण ऐकतोय हे सांगत राहा, सांगत राहा. आणि ते या मला मालिकेतनं मला सांगता आलं. तुम्ही जास्तीत जास्त हे पुढं शेअर करा, शेअर करा. हे शेअर करणं म्हणजे मला शेअर करणं नाही आहे, माझी गोष्ट शेअर करणं नाही, तर हे देशप्रेमाची गंगा पुढं नेणं आहे, एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद.